एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती, विवाहित होती, तिचं लग्न झालेलं होतं, तिला एक मुलगासुद्धा होता. पण मात्र लग्न झाल्यानंतर तिला वेगळाच नाद लागला होता आणि ती लग्न झालेलं असूनही एका दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडली होती आणि तिला आता तिच्या नवऱ्यापेक्षा मुलापेक्षा तो जो तिचा प्रियकर आहे तोच तिला भारी वाटू लागला आणि म्हणून तिनं तिचा सुखाचा संसार सोडून प्रियकराबरोबर पळून गेली. आता प्रियकराबरोबर पळून गेली, दुसऱ्या ठिकाणी राहू लागली आणि नवऱ्यानं सुद्धा जास्त काही टेन्शन घेतलं नाही, ती तिच्या मर्जीनं गेली आहे, तिला तिची काळजी नाही आहे तर मी तिची काळजी का करू म्हणून नवऱ्यानं सुद्धा तिचा काही शोध घेतला नाही, गेली तर जाऊ द्या म्हणून तिला सोडून दिलं. पण मात्र ती जी महिला आहे जेव्हा प्रियकराला प्रियकराबरोबर राहू लागली दुसऱ्या ठिकाणी जाऊन, त्या ठिकाणी राहत असताना तिचा जो नवरा होता तो वॉचमॅनचं काम करायचा, सिक्युरिटी गार्डचं काम करायचा आणि तो नाईटला ड्युटीला सुद्धा जायचा. त्या नाईटला ड्युटीला जायचा आणि इकडं ही इतर पुरुषांबरोबर नको ते कृत्य करायची, रात्रा रंगीन करायची आणि अशाच माध्यमातून ती अनेकांच्या संपर्कात आलेली होती. आणि एक दिवस घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं जे प्रकरण आहे ते आहे राजस्थानचा एक जिल्हा आहे खेरथल म्हणून, आणि याच खेरथलचा जवळ एक खेरपूर अहिर नावाचं गाव आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता काही जणांना वाटेल की काय तुम्ही दुसऱ्या राज्यातल्याच गोष्टी सांगता, आपल्या राज्यातल्या सांगत नाही. आपण आपल्या राज्यामधल्या सांगतो आणि आपल्या जवळचे जे राज्य आहेत त्या राज्यामधल्या सुद्धा सांगतो, कारण की कुठं काय घडतं हे आपल्याला माहिती आवश्यक आहे. आणि राज्य जरी दुसरं असलं तरी मात्र देश आपला आहे आणि आपल्या देशामध्ये कशा पद्धतीनं घडतंय आणि त्याचे परिणाम आपल्याकडे कशा पद्धतीनं होतात हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून तुमच्या माहितीसाठी किंवा एक समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. त्या विवाहित महिलेचं लग्न झालेलं होतं, तिला एक छोटा मुलगा सुद्धा होता. पण मात्र लग्न झाल्यानंतर तिचं एका व्यक्तीबरोबर तिचं प्रेम प्रकरण जमलं, त्याला तो आवडू लागला आणि ती नवऱ्याला सोडून या ठिकाणाहून या परिसरामधून फरार झाली, बेपत्ता झाली. आणि ती कुठं गेली आहे, काय गेली, तिच्या नवऱ्यानं सुद्धा शोध घेतला नाही की ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे. ते नवरा तिला विसरून गेला आणि ती तिच्या प्रियकराबरोबर दुसऱ्याच ठिकाणी राहू लागली. बरेच दिवस उलटून गेले आणि दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस उलटल्यानंतर एक दिवस तारीख आली, ती म्हणजे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसची. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला रात्री बारा वाजता जो हा राजस्थानचा जो खैरपूर जिल्हा आहे आणि या खैरपूर आयर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रोडच्या कडेला एका पस्तीस वर्षीय पुरुषाचे मृतदेह असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. कारण की रस्त्याच्या कडेला मृतदेह पडलेला होता आणि जाणाऱ्या येणाऱ्या लोकांपैकी एकानं पोलीस स्टेशनला ही माहिती दिली आणि माहिती दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला. पंचनामा केल्यानंतर तो मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला रात्री बाराच्या दरम्यान घडलेली होती. पोलीस त्या ठिकाणी गेलेले होते. आता मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवलेला होता. जेव्हा सकाळ झाली, दुसऱ्या दिवशी पोलीस घटनास्थळी गेले. त्या ठिकाणी काही सबूत मिळतो का म्हणून पोलिसांनी तपास चालू केला. त्यांचं जे पथकं आहे, दोन तीन पथक घेऊन गेले, कारण की हा जो मृतदेह होता त्याच्यावर गळा चिरल्याचं दिसत होतं आणि त्याला मारहाण झालेली नव्हते. कोणतरी आरामशीर त्याचा गळा कापून त्याला त्या ठिकाणी पा फेकून दिलंय आणि काहीतरी लूटपाट घडली आहे, काहीतरी चोरीचं प्रकरण आहे असं पोलिसांना प्रत्यक्षदर्शी वाटत होतं. पण मात्र जर भर रोडवर अशा पद्धतीनं घडत असेल तर लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं पसरू लागलं. त्यामुळं पोलिसांना तात्काळ या घटनेचा तपास लावायचा होता. पोलिसांनी जेव्हा तपासाला सुरुवात केली, आजूबाजूला काही वस्तू मिळतात का, काही मिळतात का, काही सबूत मिळतो का हे पाहिलं, तेव्हा काही अंतरावर एक स्कूटर पडलेलं दिसलं आणि ते स्कूटर पडलेलं दिसलं. पोलिसांनी ते स्कूटरजवळ गेले, पण मात्र त्या स्कूटरला नंबर प्लेट नव्हता. मग अजून काही दूर अंतरावर गेले तर त्या गाडी होती स्कूटर, तिचा नंबर प्लेटसुद्धा मिळाला आणि अजून इकडं तिकडं परिसरामध्ये पाहिलं तर एक हेल्मेटसुद्धा मिळालं. आता या तीन वस्तू त्या मृतदेह मिळालेल्या परिसरामध्ये भेटलेल्या होत्या, पण यावरून नेमका शोध कसा लावायचा, काय लावायचा हाच एक मोठा प्रश्न पोलिसांसमोर होता. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाला शोध करायचं ठरवलं, कारण की गाडीचा नंबर तर मिळालेला होता, मग त्या गाडी नंबरच्या आधारे पोलीस पोहोचले शशी नावाच्या महिलेपर्यंत. एक शशी नावाची महिला होती आणि तिच्याच नावाची ही स्कूटी होती आणि जेव्हा त्या नंबरच्या आधारे पोलिसांनी तिचा पत्ता काढला तेव्हा समजलं की ती जी महिला आहे ती आहे हरियाणा राज्यातील जे सिरसा जिल्हा आहे, या सिरसा जिल्ह्यातील जे हंजिरा गाव आहे, याच हंजिरा गावची रहिवासी आहे. याच गावचा पत्ता त्या नंबर प्लेटवरून मिळाला होता. पोलिसांचं एक पथक या गावामध्ये या महिलेच्या घरी पोहोचलं. तेव्हा त्या ठिकाणी विचारलं तेव्हा समजलं की ती महिलेचा पत्ता बरोबर आहे, पण मात्र ती महिला इथं राहत नाही आणि ती महिला बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी राहत नाही, ती बेपत्ता आहे, फरार आहे, कुठं आहे काय आहे माहीत नाही. आणि ही माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला विचारली होती आणि ती जी शशी नावाची महिला होती ती तिच्या नवऱ्याला सोडून प्रियकराबरोबर मागच्या काही वर्षांपासून फरार झालेली होती. तिच्या नवऱ्यानं सांगितलं की तिला लेकरू असताना सुद्धा ती तिच्या प्रियकराबरोबर पळून गेली. या ठिकाणी आलीच नाही आणि तिचं आता या ठिकाणी काही संबंध नाही, ती कुठं आहे काय आहे आम्हाला माहीत नाही. मग पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा जे तपास करत होते त्याला अधिक माहिती विचारली तर ते म्हणे बाबा ती या ठिकाणी नाही, काय नाही, मला काही जास्त गोष्ट माहीत नाही. मग पोलिसांकडं जे मेन क्ल्यू होता की ती जी महिला आरोपी आहे आणि तिचा हा जो नवरा आहे याच्याकडे सुद्धा पोलिसांचा संशय जात होता. पण पोलिसांनी मग एक काम केलं की तो जो मृतदेह मिळाला आहे त्या मृतदेहाचा जो फोटो काढलेला होता तो फोटो त्या महिलेच्या नवऱ्याला दाखवला आणि विचारला या व्यक्तीला ओळखता का? तर त्या पुरुषानं लगेच ओळखलं, म्हणे हा मी याला ओळखतो आणि हाच तो आहे ज्याच्यासोबत त्याची बायको पळून गेली. शशी ज्या पुरुषाबरोबर पळून गेली तोच हा पुरुष आहे आणि हा तिचा प्रियकर आहे आणि ही त्या प्रियकराबरोबर त्या ठिकाणी राहत होती आणि तिनंच याला मारलंय असा संशय आता पोलिसांना आला. आता पोलिसांना एक क्ल्यू मिळालेला होता. पोलीस त्या ठिकाणावर निघाले आणि आता त्या शशी नावाच्या महिलेचा तपास करत होते. जेव्हा पोलिसांनी त्या शशी नावाच्या महिलेचं लोकेशन काढलं, तिचा मोबाईल नंबर ट्रेस केला, म्हणजे तिचा मोबाईल नंबरसुद्धा मिळवला आणि मिळवल्यानंतर तिचं लोकेशन ट्रेस केलं तेव्हा ती एका ठिकाणी एका सोसायटीमध्ये भाड्याची रूम करून राहत होती असा तपास पोलिसांना लागला. मग पोलीस त्या सोसायटीपर्यंत त्या रूममध्ये पोहोचले आणि रूममध्ये पोहोचल्यानंतर पाहिलं तर ती रूमसुद्धा खाली आहे, त्या ठिकाणी कोणीही राहत नाही आणि तिचा नंबर मागच्या काही दिवसापासून बंदसुद्धा आहे. मग तिचा मोबाईल नंबरसुद्धा बंद होता, तिचा लोकेशनसुद्धा सापडत नव्हतं, ती नेमकी कुठं आहे काय आहे याचा काहीही तपास लागत नव्हता. मग पोलिसांनीसुद्धा मागे हटले नाही. पोलिसांनी मग ती ज्या व्यक्तींबरोबर बोलत होती त्या व्यक्तींचे नंबर काढले आणि त्यांचे लोकेशन ट्रेस केले. मग ती अनेक लोकांच्या संपर्कात होती, पण मात्र दोन असे नंबर होते जे नंबर सातत्यानं तिच्या संपर्कात होते आणि त्यांचंसुद्धा लोकेशन या महिलेच्या जवळपासच सापडायचं. मग पोलिसांनी ते जे दोन नंबर आहेत त्यांचं लोकेशन ट्रेस केलं आणि मग त्यांचं लोकेशन या सोसायटीपासून दोन किलोमीटर अंतरावर एक दुसरी सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये सापडलं आणि त्या ठिकाणी मग पोलीस जेव्हा पोहोचले तेव्हा त्या रूममध्ये ती जी महिला होती शशी नावाची ती सापडली आणि सापडल्यानंतर पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिची कसून चौकशी केली तेव्हा समजलं की तिनंच तिचा जो प्रियकर आहे त्याला ठार केलंय. त्याचं नाव इंद्रपाल आहे. इंद्रपालबरोबर ती पळून आली होती, त्याच्यासोबत ती राहू लागली आणि राहत असताना तिचा जो नवरा होता सिक्युरिटी गार्डचं काम करणारा इंद्रपाल हा नाईट ड्युटी करायचा आणि नाईट ड्युटीसाठी तो घराबाहेर जायचा. म्हणजे आता संध्याकाळ झाली, सहा वाजले की तो जायचा की थेट सकाळी पाच सहा वाजता वापस यायचा, म्हणजे पूर्ण रात्र तो बाहेर घालवायचा. तर ही शशी नावाची महिला घरामध्ये एकटी असायची. मग घरामध्ये एकटी असताना तिच्याच फ्लॅटच्या बाजूला दोन व्यक्ती राहत होते आणि त्या दोन व्यक्ती जाताना येताना हिला बघत होते. मग जाताना येताना हिला बघायचे, त्यांनी हिला इशारा केला, हिनं त्यांना इशारा केला आणि मग त्यांचं आता जाणं येणं थेट घरामध्ये येऊ लागलं. ते डायरेक्ट तिच्या घरामध्ये येऊ लागले, तिच्यासोबत रात्र रंगीन करू लागले आणि मग तिच्यासोबतच ते राहू लागले. तिचा नवरा रात्रभर तिकडं असायचा, तर हे जो जो दोन शेजारी आहेत ते तिच्या घरामध्ये राहू लागले. मागच्या अनेक महिन्यांपासून हे अशाच पद्धतीनं चालू लागलं. पण मात्र हीच गोष्ट कुठंतरी तिचा जो प्रियकर आहे इंद्रपाल याला समजली आणि त्यानं मग त्याच्या बायकोबरोबर म्हणजे प्रेयसीबरोबर शशीबरोबर भांडणं करायला सुरुवात केली, तिला विचारपूस करायला सुरुवात केली. तेव्हा मात्र ती महिला म्हणली की मी तुझ्या बंधनात राहण्यासाठी इथं आलेली नाही आहे, तिला तिचं मोकळं आयुष्य जगायचं आहे आणि ती तिच्या मर्जीनं काही करेल असं तिनं इंद्रपालला सांगितलं. मग इंद्रपालला सांगितल्यानंतर या दोघांमध्ये जोरदार भांडणं झाले. मग जोरदार भांडणं झाल्यानंतर काही दिवस हे बोलले नाही, पण मात्र त्या शशीनं तिच्याच प्रियकराला ठार करायचं ठरवलं, कारण की तिच्या कामामध्ये तो आता अडथळा आणत होता. मग तिचे जे दोन फ्लॅटच्या बाजूला राहणारे जो दोन प पुरुष होते या पुरुषांना त्याला मारण्यासाठी पाठवलं. ज्या ठिकाणी तो जॉबला आहे त्या ठिकाणी पाठवलं आणि चल एक अर्जंट काम आहे, कारण की ते शेजारीसुद्धा याच्या ओळखीचे होते, असा असा जवळचा प्रकार आहे म्हणून त्याला गाडीवर बसवलं, त्या महिलेच्या स्कूटरवर बसवलं आणि तिथून बसवल्यानंतर थेट ते त्याला घेऊन या रोडच्या दिशेने निघाले आणि वाटेतच मागे बसलेला जो पुरुष होता त्यानं त्या इंद्रपालच्या गळ्यावरून चाकू फिरवला, त्याला ठार केलं, रोडच्या कडेला फेकून दिलं आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेले. काही अंतरावर जातात स्कूटरसुद्धा त्यांनी फेकून दिलं, त्या स्कूटरचा नंबर प्लेट काढून दुसरीकडं फेकून दिला, हेल्मेट फेकून दिलं, म्हणजे सगळं सामान फेकून दिलं. त्यांना वाटत होतं की हे स्कूटर जे आहे ते दुसऱ्या राज्यातलं आहे, तपास तिकडं जाईल, पोलीस त्यांना कधीही पकडू शकणार नाहीत असं त्यांना वाटत होतं. पण पोलिसांनी महत्त्वाची भूमिका निभावल्यामुळं आणि त्या ठिकाणी सखोल तपास केल्यामुळं अवघ्या काही दिवसातच ते जे आरोपी आहेत आणि ती जी महिला आहे या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये काय घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.